मित्रो नमस्कार. आज आपण एका सैनिकाच्या सौभाग्यवतीची मुलाखत घेतोय मित्रांनो. मला वाटतं महाराष्ट्रात अशी खूप कमी मुलाखती असतील किंवा झाल्याच नसतील की एका सौभाग्यवतीच्या नजरेतून त्यांचे पती असो किंवा एकूण सगळ्या सैनिकांबद्दलचं काय मत असतं, किती संघर्ष असतो खरं तर लॉंग डिस्टन्स रिलेशनशिप मेंटेन करणं, हे सगळं मित्रांनो आज आपण या मुलाखतीत जाणून घेणार आहोत.
हो, हो, हो.
यासाठी ज्यांचे पती ते आर्मीत आहेत मित्रांनो आणि त्यांच्या सौभाग्यवती सीमा मॅम आपल्यासोबत आहेत.
हं.
मॅम नमस्कार.
नमस्कार सर.
मला पहिल्यांदा एक सांगा, तुमचं लव्ह मॅरेज आहे, तो एकदा किस्सा सांगा, त्याच्यानंतर आपण पुढे घेऊ.
हो, हो. <chuckles> जेव्हा त्यांनी म्हणजे आर्मीमध्ये जॉइन झाले, त्यांचं ट्रेनिंग होऊन
हां, आपण थोडंसं पुढे चालत चालत पण बोलू.
1 वर्ष झालं होतं. म्हणजे त्यांना जाऊन म्हणजे जॉब ह्याला ड्युटीला गेलते त्यांनी.
जॉब हां हां
त्याच्यानंतरला मग आमचं असंच एक माझ्या मैत्रिणीचं लग्न होतं आणि त्यांचे मित्र म्हणजे ज्यांचं लग्न होतं, ते त्यांचे मित्र होते आणि जी माझी मैत्रीण होती.
ओके ओके हां ओके हं.
आम्ही लग्नाला गेलतो. त्यानंतरला आमची तिथं भेट वगैरे झाली. फक्त बघणं झालं आमने-सामने.
ओके ओके.
मग ते जेव्हा त्यांनी आपल्या हो, हो, हो.
बघणं म्हणजे तुमच्या दोघांमध्येच बघणं. हं.
मग त्यांच्या म्हणजे ह्यांनी ह्यांच्या मित्राला विचारलं, की ती अशी-अशी मुलगी आहे, मला आवडली आहे असं.
हां हां
त्याच्यानंतर मला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा. मग त्यांनी म्हणजे माझं तेव्हा इंस्टाग्राम होतं. मी PUCला वगैरे होती ना, तेव्हा माझं इंस्टाग्राम होतं.
ओके.
मग त्यांनी इंस्टाग्राम माझी आयडी त्यांना पाठवली त्यांच्या दोस्तानं.
बर बर.
मग त्याच्यावर नंतर आमची Instagramवर चॅटिंग झाली. आम्ही चांगलं बोललो, असं-तसं, की हां, मी अशी आहे, इकडचं आहे, मी सांगली साईडचा आहे.
हां हां हां
मला म्हणजे इकडचं काय सांगितलं नव्हतं.
हां हां
पण मी सांगलीचा आहे म्हणून सांगितले.
बर बर बर.
त्यानंतरला मग हां, मग झालं की एक 2-3 महिने गेले. नंतर त्यांनी सुट्टीला आले. 1 मंथच्या सुट्टीला आले, डिसेंबरमध्ये आले.
ओके ओके.
आणि मग त्यानंतर म्हणजे लग्नात भेटलं ते डायरेक्ट डिसेंबरमध्ये भेटलं. ती फर्स्ट हे होती आमची भेट होती.
लग्नामधली.
हां, आणि लग्नामधली ती फक्त इशाऱ्याने बघितलेलं. पण जी भेट होती ती फक्त दोघांची होती डिसेंबरच्या 20 तारखेला, 21-20 तारखेला.
ओके हां ओके हां हां
त्यानंतरला भेटलं त्या दिवशी आणि एक म्हणजे त्यांनी आमने-सामने काय बोलणार फर्स्ट टाईम. गेलं मग भेटलं.
हां हां
एक आम्ही मंदिरमध्ये म्हणजे आमचं बेळगावमध्ये एक मस्त फेमस मंदिर आहे.
ओके.
तिथं गेलं त्याच्यानंतरला तिथं बसलं, पाया वगैरे पडलं. त्याच्यानंतर बसलं. मग त्यांनी आपलं सांगितलं घरचं मला असं-असं आमचं आहे.
हां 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 हां
त्यानं मी पण सांगितलं. मग जेव्हापासून जे त्यांचं बोलणं किंवा माझं त्यांना ते त्यांचं बोलणं आवडलं, तेव्हापासून मग आमचं सुरू झालं.
हां
मग त्यांनी मला विचारलं, "तुम्ही माझ्याशी लग्न करता का?"
हां.
त्याच्यानंतर मी म्हणलं, "मी विचार करून सांगते." मग 2-3 महिने गेले त्यांना मी सांगितलंच नाही.
2-3 महिने त्यांना तुम्ही एकदम असं <chuckles>
<chuckles> हो, हो. खूप मेसेज, कॉल दररोज हा दररोज क्वेशन असायचा.
हां
तुमच्या मनात आलं काय? माझ्याबद्दल काय भावना वाटल्या तुम्हाला?
हां हां.
मग मी सांगायचे त्यांना, की हां, आहे विचार करतो, विचार करतो. 2-3 महिन्यानंतर त्यांना <chuckles> आता मुली तर तुम्हाला माहीतच आहे.
पण तुम्हाला हो म्हणायचं होतं, फक्त थांबवायचं होतं.
<chuckles> मग हां म्हटल्यानंतर मग हां म्हटलं.
हां हां
त्याच्यानंतर <laughs> हो.
तुम्ही एकदम खुश, पण तिकडे त्यांना तिकडे हार्टबीट वाढलं असेल ना? हां.
मग नंतरला झालं की असं बोलणं वगैरे झालं. मग आमचं रिलेशनशिप झालं. म्हणजे हू म्हटलं, लव्हशिप वगैरे सुरू झालं.
सुरू झालं. हां.
मग 1.5 वर्ष गेली.
आपण थोडं पुढे चालत चालत. हां.
1.5 वर्ष वगैरे गेली.
हां.
त्याच्यानंतर मग सहजच आम्ही असं खूप भेटीगाठी झाल्या आमच्या, असं काय नाही.
हां, हां.
मग नंतरला फौजी साहेब सुट्टीला वगैरे जाताना मला खूप वाईट वाटायचं. मग आताच लग्नाच्या अगोदर असं वाटायला की लग्नानंतर काय होईल?
हां, हां.
फौजीची बायको कशी असते सगळ्यांनाच माहित आहे.
हां. पण तुम्ही आज वेगळं सांगायचंय.
मग त्या
सगळ्यांना माहिती तर आहेच, पण तुम्ही तुमचा अनुभव सांगायचा.
<chuckles> हो, की माझा अनुभव.
हां.
मग मी खूप रडायचो त्यांनी म्हणजे आमचं लव्हशिपमध्ये असतानाच मी एवढं रडायचो की तुम्ही जाणार मला सोडून, मला वाईट वाटायला असं तसं. मग नंतर हे माझ्या थोड्या दिवसांनी एक 2-3 2 वर्ष झाली.
हां, हां. हां.
नंतर आमच्या घरी जरा समजलं. म्हणजे सिस्टरला समजलं.
कसं समजलं घर?
<chuckles> मेसेज कॉलवरनच समजलं.
कसं समजलं? म्हणजे कसं, म्हणजे काय मेसेज बघितला किंवा कसं काय?
<chuckles> म्हणजे यांचं नाव मी म्हणजे माझ्या मैत्रिणीचं नाव घातलेलं त्याला.
ऑलमोस्ट मुली असं करतात.
<chuckles>
<chuckles> बर बर.
मग माझ्या मोठ्या बहिणीनं ते बघितलं.
हां.
त्यानंतर त्या बहिणीनं सांगितली नाही दाजींना, पण तिनं लहान म्हणजे माझ्या आणि माझ्या मोठी बहीण आहे अक्षता म्हणून, तिला सांगितलं.
हां, हां.
मग त्या दोघी जणी म्हटलं, अरे असं असं आहे, तू लांबचा मुलगा आहे आणि फौजी फौजी आहे आणि बघ कसं असते, फौजींचं जीवन खूप कठीण असतंय असं त्यांना वाटत नाही.
हां.
पण मला वाटत नव्हतं की फौजींचं जीवन खूप कठीण आहे.
हां, हां. हां. तुमचं तर प्युअर प्रेम होतं.
हो. आणि मग त्यानंतर मग त्यांनी मोठ्या दाजींना आमच्या सांगितलं असं तसं म्हणून की असं असं आहे, शिमून आमचा एक मुलगा पसंत केला आणि तो कोल्हापूर जिल्ह्यातला आहे असं तसं म्हणून सांगितले.
आपण थोडं चालत चालत. हां, हां. हां.
त्यानंतर आमच्या दाजींना वाटलं की आता फौजी आहे, लांब राहतंय, त्यांचं घरान कसं आहे सगळं बघायला पाहिजे.
हां.
मग नंतरला त्यांनी माझी माझी पण घरामध्ये मुलाखत घेतली, म्हणजे बसून वगैरे मला विचारलं की कसं कसं झालं तुमचं.
हां. बर, मग काय सांगितलं तुम्ही?
मग सांगितलं काय नाही, फक्त <chuckles> खूप खूप घाबरलेलो.
हार्टबीट वाढले असतील. मग?
मला वाटलं आता फोन वगैरे माझ्याकडनं काढून घेतात काय, बोलणं बंद झालं तर मग आपण कसं भेटू, मग ह्यांना वाटणार मी त्यांना धोका दिला.
अरे बापरे!
<chuckles> त्यानंतर मग झालं, मग जे समजलं, मग त्यांना म्हटलं मी ह्यांच्याशीच लग्न करतो.
हां, हां, हां.
माझ्या आईबाबांची खूप इच्छा होती की एक जावई आर्मी मॅन असावाच, नाहीतर मुलगा तरी आर्मीत जावा.
बर.
पण माझा लहान भाऊ होते तेव्हा, तेव्हा खरं माझा भाऊ कॉलेजलाच जात होता.
ओके.
मग समजलं असं तसं, मग पप्पांनी आमच्या म्हटले जाऊ असू दे, शिमूची इच्छा आहे तर जाऊन बघून या त्यांच्या घरात. मग तेव्हा ते सुट्टीला नव्हते.
हां. बर बर.
बिना सुट्टीचे असताना त्यांनी आमचे दाजी, त्यांची फॅमिली पुरी, दाजींची आई वगैरे, ती त्यांना भेटायला गेली.
हां.
म्हणजे कोल्हापूरपासून जवळ आहे ना जयसिंगपूर.
हां, हां, हां.
मग त्यांनी भेटायला गेली त्यांना, मग ते वातावरण सगळं आवडलं.
फौजींच्या घरचं.
फौजींच्या घरचं खूप आवडलं. त्यांचे म्हणजे फौजींचे वडील खूप चांगले आहेत, म्हणजे कॉमेडी मॅन आहेत, त्यांची आई, सगळं आवडलं.
हां.
मग आले दुसरे 2 दिवसानंतर, मग आम्हाला कळवले आम्ही बघून आलोय असं असं. मग तो मुलगा आल्यावर मी भेटतो.
भेटल्यानंतर भेटतो म्हणलं मग असंच की मग तो विषय आम्ही थोडे दिवस बंद केला. आता भेटतो म्हणलं म्हणजे विषय बंद केला.
हो, हो.
त्यानंतर मग सुट्टीला आले. मग आमच्या स्पेशली दाजींनी त्यांना त्यांच्या लॉजवरती, म्हणजे त्यांचं लॉजिंगचं वगैरे का हॉटेल्स आहेत ना, बोलवले.
बर. हॉटेल आहे. हा हा
मग ह्यांनी आणि ह्यांचा मित्र गेलता, मित्र गेलते.
हा हा.
मग आमच्या दाजीने असं विचारले काय झालं काय, हो म्हटलं ह्यांनी पण मी त्यांच्याशीच लग्न करणार.
बर.
हो, मग त्यावेळेला एप्रिल महिना होता, एप्रिल महिना होता एक, तेव्हा नंतर मग म्हटले तुला लग्न करायचं ना, मग आपण लग्न आता फिक्सच करायचं.
म्हणजे खरंच. हा.
मग 22 एप्रिलला साखरपुडा ठरवायचाच म्हणले.
फौजी म्हटले.
हो, फौजींना म्हणले चालतंय म्हणले, मी लग्न करून घ्यायला तयार आहे, पण आमचं घर अजून बांधलेलं नाही, आम्ही छोट्याशा असं घर आहे आमचं म्हटलं, आम्ही नंतर बांधणारच आहे, पण आता सध्याला आमची ती परिस्थिती नाहीये म्हटले.
हा हा. लग्नाच्या हिशोबाने ते. हा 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 हा
मग दाजी म्हणले चालतंय आम्हाला, तसं का नाही, बांधणार आहेस ना तू केव्हा पण बांध, पण आम्हाला लग्न आता करायचंच आहे मुलीचं म्हणले.
हा
मग ठीक आहे म्हटले <laughs> करूया. मग ह्यांनी म्हटले कसं कसं, मग साखरपुडा 22 तारखेला ठरला.
हा.
त्याच्यानंतर 2 तारखेला लग्न ठरलं मेच्या. <laughs> 8 दिवसात.
साखरपुडा 22 ला. हो. हा हा.
8 दिवसात मग लग्न झालं. मस्त एन्जॉय केलं लाईफ.
बर.
खरंच फौजीकडनं लग्न केलं, खूप भारी वाटलं की पसंदीदा मुलासंग लग्न केलं.
हा हा. म्हणजे ज्या मुलांना आपलं प्रेम असतं त्या मुलासोबत जर आपण लग्न केलं तर तो एक आनंदच वेगळा असतो मित्रांनो.
हो हा. हो हो हो. आणि आयुष्यात काही खूप चुका होतात माणसाकडून, असं नाही की आम्ही माणूस आहे फक्त गाढवाकडनं चुका होतात असं नाही, माणसाकडनं सुद्धा चुका होतात.
हा. असं नाही. हो, खरी गोष्ट आहे.
<laughs> माझ्याकडनं पण भरपूर चुका झाल्या असतील, पण मला खरंच ह्यांची साथ मिळाली, मी खूप खुश आहे आणि आता तर खूप खूपच खुश आहे.
तुम्ही आता म्हणजे 3-4 महिन्यातून ते सुट्टीवर येतात.
हो हो हो.
मित्रांनो, त्यांची एक आपण दुसरी एक मुलाखत घेतली, ती पण बघा, त्यामध्ये पण त्यांनी खूप चांगलं चर्चा झालेली आहे. मला एक सांगा, आता ते 3-4 महिन्यातून सुट्टीवर येतात, तोपर्यंत तो काळ कसा असतो?
हा. काय पहिला तर जाताना मला वाईटच वाटतं, पण जे 2-3 दिवस जातात, 4 दिवस जातात किंवा 2-3 महिने होतात, काहीच वाटत नाही.
हा हा.
पण हा मी त्या महिन्यात येणार आहे बघ हे सांगितलं की तो महिना कधी येतोय असं होतंय. तो महिना त्याच्यानंतर मी सतत विचारत राहतो कुठली तारीख दिली तुम्हाला यायला.
बघा मित्रांनो, एका पत्नीचं मत कसं, मन कसं असतं.
<laughs> विचारतो, अहो तुम्ही गप बसा, मी येतो तेव्हा तुम्हाला सांगतो, मी येतो तेव्हा तुम्हाला सांगतो, असं म्हणतात ना त्यांनी.
हा, आपण चालत चालत पुढे. हा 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 हा. तुम्ही अरे तुरे अजिबात बोलत नाही?
त्यानंतर मग दिली डेट. नाही नाही, अरे तुरे मी अजिबात, त्यांनी सुद्धा मला अरे तुरे ग वगैरे काय उच्चारत नाही, अहो जाहोच म्हणतात.
कधीच नाही. हा हा. थोडस पुढे.
मग त्यानंतरला की त्यांनी
हा हा. इकडे येण्यासाठी मुलाखत वगैरे.
हा इनी इकडे येतात. मग ज्या वेळेला त्यांनी गाडीत बसतात की मी आज बसलो, इंटरव्ह्यू झालाय, संध्याकाळी मी सुटणार आहे, तो क्षण सांगू इतका भारी असते की अरेच्या यायले किती दिवसांनी मी सुद्धा म्हणजे बाहेर जाऊ शकतो, एन्जॉय करू शकतो, असं वाटतं ना.
हा हा
आपला नवरा यायलाय, त्याच्या संग सगळं शेअर करू शकतो.
हा.
अहो तो अर्धा जरी तास दिला त्यानं फक्त आपल्याला बोलायचं, किती मन शांत होते त्या बाईचं, म्हणजे त्यांच्या बायकोचं, खूप मस्त वाटतंय.
हो हो हो
त्यानंतरला आले की मला खूप भारी वाटतं ते येतात आणि 2 दिवस म्हणजे 2-3 दिवस लागतात त्यांनी घरी यायला. मी तर सतत 10 वेळा फोन लावतो त्यांना, केव्हा यायलाय केव्हा यायलाय, अगं थांब की टाइमात येतो, थांबा हो टाइमात येतो.
हो हो. पेशन्स नाहीच. <chuckles>
<laughs> <laughs> नाही.
पेशन्स नाहीच. <chuckles>
त्यानंतर मग त्याच्यानंतर म्हणजे त्या दिवशी येतात, मग इथं सांगलीला येतात, त्यांचे भाऊ आणायला जातात किंवा मित्र वगैरे असतात.
हां. हां. हां, हां.
मग आले की ते येतात, त्यांना आले की नाही असं असं किती भारी वाटते.
हं. मिठीत पहिल्यांदा. हो.
होय, मग आल्या आल्याबरोबर आधी मिठी, ते काय त्यांच्या अंगावर सामान असू दे न असू दे, आल्यावर आधी मिठीतनं अश्रू एवढे येतात, सांगू खरंच रिअल सांगतो, लई अश्रू येतात मला तर. आणि त्यानंतर ते आले की नाही, त्याच्यानंतर त्यांना मग गरम पाणी करून द्यायचं आंघोळीला. मग मी ती फर्स्ट आलेल्या बरोबर
हां, हां. हौस असते बायकोच्या, खूप छोट्या-छोट्या इच्छा असतात, पण त्या छान असतात. हां, हां.
हा, आल्यावरती मग त्यांना मी स्वतः आंघोळ वगैरे घालतो.
हं.
त्यानंतर त्यांचे कपडे आणून ठेवणं, ते कपाटमध्ये ठेवलेलं ते बाहेर काढून त्यांना देणं, ए लय भारी वाटतं.
हां. सुख.
सुख त्याच्यात कुठंच नाही.
<chuckles> फौजीसाठी सुख आणि तुमच्यासाठी पण सुख. हां.
ते 4 महिने कपाटात असलेले कपडे येतात म्हणून काढून देणं, ते खूप कसं असतं.
हां.
हा, त्यांचा त्यांचा टॉवेल, त्यांचं ते शर्ट पॅन्ट वगैरे सगळं असं व्यवस्थित देणं खूप भारी वाटतंय.
हां, हां.
नंतर मग झालं की येतं की गरम गरम, आणि त्या दिवशी त्यांचं खरडा, चटणी किंवा वांग भरीत फेमस त्यांचं ते जेवण आहे, ते त्या दिवशी मी बनवतोच.
दही वगैरे.
हो हो, बनवतो.
त्यांना काय आवडतं खायला?
त्यांना ठेचा म्हणजेच खरडा आमच्या साईडला म्हणतात.
खरडा. खरडाच म्हणतात सगळीकडे.
हो, खरडा.
हां.
त्याच्यानंतर त्यांना म्हणजे हे भरीत आवडतंय आणि भाजी भजी आवडते.
भरीत. भजी आवडतात तुमच्या हातचे.
आणि जास्तीत जास्त म्हणजे त्यांना का नाही नाचण्याची भाकरी आवडते.
हां.
नाचण्याची एवढी आवडते भाकरी लई मला ते.
आणि ते प्रोटीनला पण खूप चांगले आहे.
हो, लई आवडते भाकरी त्यांना.
कार्बोहायड्रेट पण खूप चांगले आहे त्याच्यामध्ये.
आम्ही जोंधळ्याचीच खातो, पण त्यांना नाचण्याची एवढी आवड, त्यांनी जायच्या अगोदर 2-3 दिवस आम्ही नाचण्याची भाकरी करूनच घालतो. त्यांना लय आवडतो.
हां. क्या बात है!
<chuckles> हो हो हो.
प्रत्येकाची खाण्याची एक ही असते. फुडी असतो. प्रत्येक माणूस खाण्यात खूप फुडी असतो.
हो
मग पण मला एक सांगा, एकूणच आता खूप साऱ्या सैनिकांच्या सौभाग्यवती पण हा इंटरव्ह्यू बघत असतील, इतरही लोकं बघत असतील.
हो हो.
त्यास म्हणजे तुमचा स्वतःच्या अनुभवातून एक सैनिकाची सौभाग्यवती म्हणून कसं आहे हो नेमकं सैनिकाचं आयुष्य?
खरं तर सांगू, खूप जणी आहेत ज्या सैनिकाच्या पत्नी, ज्यांना अभिमान असतो सगळ्यांना आपला नवरा सैनिक आहे म्हणून. पण माझं खरं सांगू, माझा सैनिक नवरा आहे, मला इतका अभिमान वाटतो, इतका अभिमान वाटतो की कुणी जरी मी गेलं, हा तू कुणाची म्हणजे कुणाची बायको आहेस, हा, मग मी बबलूची आहे, फौजीची बायको आहेस, हा शब्द कानावर जरी पडला तर किती भारी वाटतंय.
सौभाग्यवती, हां. हां.
अरे मला किती डिमांड आहे, किती हे आहे, आपुलकी आहे, मला खूप करतात अगो तुझा.
हां. आपुलकी आहे.
आणि कसं असतंय, नवरा आल्यावरती दररोजचे नवरे बघा, आल्यावरती तू काय असंच आहे, तसाच आहे, तसाच आहे, किरकिर.
किरकिर. <chuckles>
पण मला का नाही, कधी येतंय ग बबलू, केव्हा येतंय, आणि आल्या आल्याबरोबर आला, मज्जा आहे बाई तुझी, हे जे कानावर शब्द पडतात की नाही, लय भारी वाटतं.
<chuckles> हं. <chuckles> हां.
म्हणजे आजूबाजूच्या बायका असतात, मग काय मज्जा आहे आता पोरीची, पाय तर हलतच नसतील नी, असं जे शब्द बोलतात ना त्या बायका, खूप भारी वाटतं.
<chuckles> वाह! वाह!
खरंच खूप खूप भारी वाटतं की मी एक सैनिकाची पत्नी आहे, मला जे आदर मिळतंय त्यांच्या घरातनं, मला जे चांगली हा रिस्पेक्ट मिळते, खूप भारी.
हां. रिस्पेक्ट. मित्रांनो, हे खूप कौतुकास्पद आहे आणि मला वाटतं की सैनिकाच्या पत्नीची मुलाखत सौभाग्यवतीच्या नजरेतून सैनिकाचं आयुष्य कसं आहे, मला वाटतं ही आपण पहिल्यांदाच मला वाटते होते महाराष्ट्रामध्ये. मला एक सांगा, इतर सैनिकांच्या पत्नींना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छित आहे?
काय नाही, आता सध्याला तर माझं म्हणजे लग्नाला 1.5 वर्ष झाले.
ओके.
त्याच्यामुळे आमचं मुलं अजून रिलेशनशिप माझे 2-3 वर्ष होतो आम्ही.
आणि रिलेशन किती वर्ष? हां.
त्याच्यानंतर लग्न झालं म्हणजे 4 वर्ष झाली आम्हाला असं समजलं तरी चालेल.
ओके. हां.
आणि सध्याला आमची तरी अजून मुलं वगैरे नाहीयेत.
हां, हां.
प्लॅनिंग वगैरे काय नाहीयेच आमचा. त्याच्यामुळे झालेल्यांची जे फौजी वगैरे आहेत की त्यांनी एक एकदा क्वार्टर्सला नेतात त्यांच्यासोबत किंवा घरी ठेवून जातात.
हां. हां. हां.
एवढंच आहे की आपला नवरा नसला म्हणून काय झालं की आपण त्यांच्या आई वडिलांना आपले आई बाबा आहेत ह्या पद्धतीनं जर आपण त्यांच्याशी बोललं, वागलं, राहिलं की खूप भारी, की एवढं चांगलं सुख नसेल त्या सैनिकाच्या बायकोला.
हां. हं.
हो हो, कारण ती जी नवऱ्याला सोडून असते ना आणि आपला सासू सासऱ्यांच्याकडे असते, तिनं आपल्या हिमतीवर संसार करावा असं मला वाटतं.
खरी गोष्ट आहे. सासू-सासरे.
हा, नाहीतर हा माझा नवरा तिकडं आहे, मी इकडं जातो, मी तिकडं जातो, मी माहेरलाच राहणार, मी सासरी जातच नाही, असं प्लीज काहीच करू नका.
हां, हां. हां.
तुमचे जसे आई बाबा आहेत ना तसंच त्यांचे सुद्धा आई बाबा आहेत. त्यांना समजून घ्या, समजून राहा. होतंय सासू आणि सुनेचं थोडंफार, आता संसार आहे म्हणजे भांड्याला भांड, चुलीला चूल, चुली होतंय.
घरोघरी मातीच्या चुली. हां.
पण असं नाही की आपण त्यांना उलट बोलावं, भांडावं, भांडून माहेरलाच राहावं असं नसतंय. कारण सैनिक सुद्धा आपली पत्नी आहे मागं म्हणून आपल्या आईबाबांना ती सांभाळू शकते हा विश्वासानच तिथं तो जगत असतो.
खरी गोष्ट आहे. तुमचे पती जेव्हा सैन्य दलात असतात, जॉबवरती असतात, तुम्ही ते सगळ्यात जास्त काय मिस करता?
हा. हो. मी त्यांचं ते म्हणजे सुट्टीला आल्यावरती म्हणजे चिमटा काढणे किंवा केस ओढणे, बायको बायको असा हाक मारणे आणि मला हे दे करून ते दे करून मला लय आवडतं.
हां.
आणि ते एक महिना आहे तो कसा जातोय तो माझं मला माहित.
हां. क्या बात है! खूप कौतुकास्पद आहे. तुम्ही इतकं भरभरून बोलला, खूप छान. अजून काय बोलायचं तुम्हाला?
नाही नाही. <laughs>
<laughs> खूप छान बोलल्या त्या. इतरांना सल्ला मार्गदर्शनही केलं आणि असाच तुमचा खूप छान सोन्याचा संसार हो, असंच भरभराटी मिळो तुम्हाला.
हो हो. <laughs>
खूप छान शुभेच्छा. तुमचं वैवाहिक आयुष्य सुखी, समाधानी, आनंद हो, अशी निसर्गाचरणी, ईश्वरचरणी प्रार्थना.
हो हो हो, नमस्कार.
खूप खूप आभार तुम्ही वेळ दिला त्याबद्दल.
Thank you.